आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पठाणी वसुली करणारा हडपसरमधील फरार सावकार जेरबंद. 6 लाखांच्या मुदलेत 55 लाख वसुली, तरीही दिली होती जीवे मारण्याची धमकी. सॉफ्टवेअर कंपनी दिवाळखोरीत गेल्याने देणी भागवण्यासाठी एका सॉफ्टवेअर इंजिनियरने सावकाराकडून 6 लाख रुपये कर्ज घेतले होते. त्यावर सावकाराने तब्बल 55 लाख रुपये वसुली केली, तरीही आणखी पैशाची मागणी करून मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. पौड पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर गेल्या 3 महिन्यापासून पठाणी वसुली करणारा सावकार फरार झाला होता. पुणे शहर पोलीस दलातील गुन्हे शाखेच्या युनिट 5च्या पथकाने त्याला जेरबंद केले आहे. रवी नरसिंग पवार, वय वर्ष 42, राहणार लक्ष्मीनगर हडपसर असे या सावकाराचे नाव आहे. त्याच्याविरुद्ध पौड पोलिसांनी गेल्या वर्षी 19 डिसेंबर रोजी महाराष्ट्र सावकारी अधिनियमखाली गुन्हा दाखल केला होता. तेव्हापासून तो पोलिसांना गुंगारा देत होता. गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार अमित कांबळे यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की रवी पवार हा हडपसर इंडस्ट्रियल एरियाजवळ कचरा डेपोसमोर उभा आहे. पोलिसांनी तात्काळ तिथे जाऊन रवी पवार याला पकडले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक युवराज हांडे, विजयकुमार शिंदे, पोलीस अंमलदार प्रताप गायकवाड, अमित कांबळे, विनोद शिवले, राजेश शेख, शशिकांत नाळे, तानाजी देशमुख, सचिन मेमाने, स्वाती गाडे व उमाकांत स्वामी यांच्या पथकाने केली आहे.